सोबत आहेत. सलग दुसऱ्यांदा आपण संसदेची वारी करायला जात आहात. एकंदरीत विजयाची काय खात्री, काय सांगाल?
नाही, 100% विजयाची खात्री आहे, कारण मायबाप जनतेनं ही निवडणूक हाती घेतली आणि मायबाप जनता नक्की हा कौल देईल याचा मला विश्वास आहे.
अनेक दिग्गज नेते या मतदारसंघामध्ये तळ ठोकून होते, अनेक सभा झाल्या, वार आरोप प्रत्यारोप झाले, त्याचा काय याच्यावरती प्रभाव पडेल असं वाटतं?
मला वाटतं मतदान हे दिग्गज नेते नाही तर माझी मायबाप जनता करणार आहे आणि माझी मायबाप जनता ही ठामपणे माझ्या पाठीशी याचा मला विश्वास आहे.
परवा एक पावसातली सभा देखील झाली.
प्रत्येकाचे प्रयत्न आणि कुणाच्या प्रयत्नांना मी कधीच कमी लेखणार नाही. त्यामुळे परवा एक नाही, परवा अनेक ठिकाणी पावसात सभा झाल्यात. म्हणजे अगदी आम्ही नारायणगावला सुद्धा जी सभा केली या सभेमध्ये पाऊस होताच, पण पावसात सभा होणं आणि पावसात सभा धुतली जाणं या दोनमध्ये फरक आहे.
अजितदादांनी तुम्हाला एक आव्हान दिलं होतं, ते आव्हान तुम्ही कसं पेललं?
हे बघा, मायबाप जनतेनंच ही निवडणूक हाती घेतली आणि त्यामुळे मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतली असल्यामुळे मायबाप जनता योग्य तो कौल घेईल.
3 टप्पे झाले, त्याच्यामध्ये मतदानाची टक्केवारी ही कमी झालेली दिसते, याच्यामध्ये काय करावं?
याच्यामध्ये फार सोपी कारण असं आहे की ज्या पद्धतीनं राजकारणामध्ये पक्ष फोडले गेले, नेते पळवले गेले, चिन्ह पळवली गेली, हे सगळं पाहता एका वर्गाला, मतदान करणाऱ्या एका वर्गाला खरं तर याविषयी एक निराशा झालेली आहे, ही गोष्ट स्पष्ट आहे. परंतु माझे मायबाप मतदारांना विनंती, ही लोकशाही तुमच्यासाठी, तुमच्यामुळे आहे आणि त्यासाठी आवर्जून या आणि मतदान करा अशी माझी विनंती आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पतपेढ्या होत्या त्यामधून पैशाचं वाटप करण्यात आलं, त्याची तुम्हाला शंका होती, त्यामुळे तुम्ही निवडणूक आयोगाला पत्र देखील दिले होते की प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या अनेक पतपेढ्या आहेत, त्याचा काय प्रभाव जाणवतो या संरक्षण वगैरे?
नाही, यामध्ये अनेक ठिकाणी तरी तक्रारी कानावर आलेल्याच आहेत. कालही त्यांच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर त्याला बिनबोभाट सोडून देण्यात आलं, हीही गोष्ट समोर आलेली आहे. परंतु मला असं वाटतं की हे प्रकार घडल्यानंतर आता जबाबदार मतदारांची जबाबदारी ही कितीतरी पटीनं वाढलेली आहे. त्यामुळे अशा एखादा गैरप्रकार घडला असेल तर किमान 5 जणांनी बाहेर पडून मत देणं हेच आपलं लोकशाही वाचवण्याचं सगळ्यात मोठं सूत्र असेल.
हे होते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी NDTV मराठीची बातचीत करताना आपल्या विजयाची खात्री निश्चित केली. Suraj Kasbe, NDTV Marathi, Shirur.
जात आता गाडी.